नमस्कार, आपण पाहत आहात जागृत News. सचिन खोत, शाहीर माने, शहाजी चव्हाण यांचे विविध क्षेत्रातील कार्य आदर्शवत. अनिल पाटील यांचे प्रतिपादन. कोगनोळीत गुणवंतांचा सत्कार. सचिन खोत यांचे सहकार क्षेत्रातील कार्य, संभाजी माने यांचे शाहिरी क्षेत्रातील योगदान आणि शहाजी चव्हाण यांचे उद्योग क्षेत्रातील कार्य आदर्शवत असल्याचे प्रतिपादन अनिल पाटील गुरुजी यांनी केले. निपाणी तालुक्यातील कोगनोळी येथे आयोजित गुणवंतांच्या सत्कार प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी हलसिद्धनाथ नगर दूध संघाचे संचालक बाळासू पाटील गुरुजी हे होते. प्रारंभी अशोक हेंगाडे यांनी स्वागत केले. याप्रसंगी सचिन खोत यांना सामाजिक कार्याबद्दल, संभाजी माने यांना शाहिरी कलेतील योगदानाबद्दल आणि युवा उद्योजक शहाजी चव्हाण यांना उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार मिळाला आहे. त्याबद्दल या तिघांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी श्री अंबिका क्रेडिट सौहार्दचे चेअरमन प्रकाश कदम, मराठा मंडळ ट्रस्टचे सचिव के डी पाटील यांनीही आपल्या मनोगतातून या त्रिमूर्तींच्या कार्याचा गौरव केला. अध्यक्षपदावरून बोलताना बाळासो पाटील यांनी त्रिमूर्तींच्या कार्याचा आढावा घेऊन या तिघांनी विविध क्षेत्रात केलेल्या कार्यामुळे कोगनोळी गावचा नावलौकिक झाला आहे. त्यांचे कार्य इतरांनाही प्रेरणादायी असल्याचे त्यांनी सांगितले. या प्रसंगी सत्कारमूर्तींनी सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी श्री महालक्ष्मी कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संचालक महादेव पंढरे, हिंदूराव नागराळे, अण्णासाहेब सांगरोळे, बाबूराव कदम, विलास लोखंडे, सदाशिव पंढरे, राहुल पाटील, सतीश मोहिते, विशाल माने, संजय कुंभार यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. एस आर पाटील यांनी आभार मानले. जागृत न्यूजसाठी कोगनोळीहून Yogesh Mane.
संभाजी मानेंच्या बद्दल सांगायचं झालं, मला वाटते तीस पस्तीस वर्षापूर्वी ते, मला वाटते चाळीस वर्ष झाले ते गावात आले, सोनाराच्या रूपानं आले आणि ते मला वाटते कोगनोळीवासी झाले. आणि कोगनोळीत मला वाटतंय आज शाहीर संभाजी माने एक सोनार नाही तर एक चांगला पत्रकार, आणि मला वाटते ते कोगनोळीचे जायचं जो आसपासच्या खेड्यातील लोकांना वाटतं, कारण त्यांची शाहिरी कला मला वाटते आम्ही भोपाल खोत पत्रकार होते त्यावेळी त्यांनी त्या म्हणजे एका साधा पत्रकार त्याला उंच पातळीवर नेऊन ठेवण्याचं काम त्यांच्या घरातले लोक काही करणार नाहीत, मात्र शाहीर आणि त्यांचा स्मृतिदिन मला वाटते पाच सात वर्ष स्वतःचा खर्च करून म्हणजे एवढं दातृत्व त्यांच्याकडे आहे. मला वाटते जेवण घालणं हे तर त्यांच्याकडे म्हणजे मला वाटते एक दहा बारा जेवण त्यांची वर्षातनं त्यांच्या घरगुती कार्यक्रमामधून होत असतील. आणि अशा प्रकारचं दातृत्व असणारी माणसं यांना सरसेनापती धनाजी जाधव, कारण हे मोठं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या नावानं कोल्हापूर जिल्ह्यातील शाहिरांच्या ह्याच्यातला एक उच्च असा पुरस्कार त्यांना दिलेला आहे. मला वाटतं दोघांनाच तो यावर्षी पुरस्कार झालेला आहे, रंगराव पाटील आणि शाहीर संभाजी माने. कारण शाहीर संभाजी मानेंची सुरुवातीला अलीकडच्या काळात ते शाहिरी कार्यक्रम करत नाहीत, मात्र सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी बरेचसे कार्यक्रम केलेले आहेत. कारण आज शाहिरी कला लोप पावलेली आहे. मला वाटते त्याला पूर्वी राजाश्रय होता आणि त्यामुळे ते राजे लोक त्यांना मानधन द्यायचे, त्यांना प्रोत्साहन द्यायचे आणि त्याच्यातही शाहिरी कला जागवली जायची. मात्र आजकाल ती मागं पडत चाललेली आहे, कारण आज नवीन जमाना यायला लागलेला आहे, डॉल्बी आलेली आहे, त्यानंतर बेंजो आलेला आहे, झांज पथक आलेला आहे. आणि त्याच्या काळामध्ये अशा ज्या कला आहेत त्या लोप पावत चाललेल्या आहेत आणि त्या जागृत ठेवण्याचं काम या मंडळीने केलेलं आहे. कारण ही कला एवढी सोपी नाही. ज्या त्या वेळेला जो तो कार्यक्रम बघून, प्रसंग बघून त्याच्यावर कवनं रचणं आणि ती सादर करणं, त्याचा यमक जुळवणं, म्हणजे त्याच्यात सुद्धा जे कमी शिकलेलं व्यक्तिमत्व असून सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये मोठं काम केलेलं आहे. आणि पत्रकारिता तर त्यांनी या भागामध्ये चांगली जोपासलेली आहे. एक निर्भीड पत्रकार म्हणजे कशाची अपेक्षा न करता त्या ठिकाणी, कारण पत्रकारिता आज हा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो आपण, आणि त्या पत्रकारितेच्या रूपानं ते या निपाणी परिसरामध्ये म्हणजे प्रसिद्धीला आलेले आहेत आणि त्यांना तो योग्य असा सन्मान मिळालेला आहे आणि त्यांनी तो जतन केलेला आहे, म्हणूनच त्यांना त्यांची निवड केलेली आहे. आणि त्याबद्दल आमच्या या सर्व ग्रुपच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो.
त्या उपजत गुणांना वाव देण्याचं काम या ठिकाणी आपण सर्वांनी केलेलं आहे. आणि शाहीर हे सडेतोड पत्रकार आहे. कुणाचाही मुलाहिजा न ठेवता आपल्याला जे वाटतंय, जे सत्य आहे ते लोकांसमोर मांडण्याची कला त्यांना अवगत आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं कुठलं असेल तर संत साहित्यामध्ये ते पारंगत आहे. कारण ताजीमालांच्या मठामध्ये त्यांनी अतिशय स्वतःला झोकून देऊन कार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि सद म्हणजे परवाच मी या ठिकाणी हायस्कूलमध्ये सांगताना सांगितलं, प्रकाश कदम सरांनी ज्या वेळेला त्या भावनिक किंवा आध्यात्मिक जे आहे ते अलीकडे रुजवणं हे अतिशय गरजेचं आहे. तर हल्लीचा समाज जर आपण बघितला तर यांचा आध्यात्मिककडे ओढा कमी आहे आणि ते तुम्ही दोघांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. आणि इथून पुढे देखील शाहिरांनी आपली लेखणी ही जे चालू ठेवावी आणि सर्वसामान्याला जो न्याय मिळत नाही तो न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी देखील करावं अशी मी या ठिकाणी त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो.